हाय हॅलो नमस्कार. आम्ही आलो आहे गावाला आणि खूप दिवसानंतर गावाला आलो आहे. दिवाळी वगैरे सगळी तिकडंच झाली मस्त आणि आता गावाला आलो आहे. मस्त साफसफाई वगैरे झाली. गावाला आलो आणि देवांशने सायकलची खटपट नाही सुरू केली, असं कधी होईल का? तर पहा सायकल बाहेर काढली.
नसती पप्पा.
हवा असते ना तुला. आता नीटच करायचं होतं, सगळं घेऊन आलंय ना तो टूल बॉक्स.
स्पॅनर बॉक्स बोलतात.
हो, मग त्यात टूलच आहेत. नीट कर आता सायकल. आणि आज सकाळी सकाळी मी सगळ्यांसाठी साबुदाणा खिचडी केली होती. मुलांना ऑरेंज खिचडी आवडते म्हणून तशीच बनवलेली आहे. बटाटाही घातलेला आहे. मस्त तुपात बनवली ना आणि पाण्याचा हपका मारला की खूप सुंदर होते. लिंबू आणि साखर चवीला घालायचं. टिफिनसाठी केली होती मुलांच्या बटाट्याची भाजी, तर त्यातली थोडीशी भाजीसुद्धा उरली होती. मिरच्या बाजूला केलेल्या आहेत आणि बटाटा पुन्हा एकदा स्मॅशरने स्मॅश करून घेतला, म्हणजे तयार झालेली भाजी. आणि आता त्याचे बनवते मी पराठे, आलू पराठा. हे पहा, बटाट्याची भाजी याच्यामध्ये भरलेली आहे. उंडा तयार झालेला आहे. किती मोठा एकच उंडा, एकच पराठा खाल्ला की गपगपीत मुलांचं पोट भरतं. आणि पहा इथे मी एक पराठा लाटून घेतलेला आहे, दुसरा अजून लाटायचा आहे आणि कुठेही चिरटलेला किंवा फाटलेला नाही आहे. चला आता आपण हा छान शेकून घेऊया. सारण भरपूर घातलेलं आहे तरीसुद्धा एकदम व्यवस्थित झालं आहे. कणिक छान मुरलेली असली ना, छान भिजलेली, की पराठा अजिबात फाटत नाही. चला तवा छान तापलेला आहे, आता आपण छान शेकून घेऊया. पहा मस्त शेकला जातोय. तूप तेल काही लावू शकता तुम्ही. आणि मुलं आता थंडी पडलेली आहे, मुलं शाळेतून आली की असं गरमागरम त्यांच्या आवडीचं काहीतरी त्यांना दिलं ना, ते आवडीने खातात. पोळी भाजी पोळी भाजी खाण्यापेक्षा असं वेगळं आहे तर पोळी भाजीच, पण थोडंसं डिफरंट पराठा सॉस किंवा चटणी बरोबर आवडत्या. आणि आता इकडे मी एक भरून पटपट लाटते. चला हा आपण भरून घेऊयात. शेकून पहा किती छान खरपूस खमंग दिसतोय, मस्त. आलू पराठा सगळ्याच मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडतो. हिरवी चटणी आपण इडली बरोबर खायची केली ना की त्यासोबत आणखीनच भारी लागतो. चीज याच्यावर थोडंसं लावायचं, बटर, मस्त. चला पराठा रेडी आहे. चला तर दुसराही पराठा इथे लाटून झालेला आहे. सरसर हाताने, हलक्या हाताने सरसर लाटून घ्यायचं आहे आणि मस्त शेकून घ्यायचं आहे. चला दोन्ही साईडने मस्त शेकून घेऊया. हा सुद्धा पराठा कोणाला आवडत नाही असं होत नाही, मला तर खूपच आवडतो. कारण मला विशेष म्हणजे बटाटा वडा आवडतो. त्याला वड्यासाठी जी बनवतो तीच पराठ्यासाठी पण असते, त्याच्यामुळे मला पराठासुद्धा खूप आवडतो.
कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला पराठा आवडतो आणि कोणाला आवडत नाही. आवडत नाही असे कमेंट करणारे तर नसतीलच. किती छान पराठा झालाय पाहू शकता, मस्त. कुठे ट्रिपला वगैरे आपण आपण जाताना असे बनवून नेऊ शकतो, छान नरम राहतात. एका एक दिवसाची ट्रिप असेल तेव्हा, एक दोन दिवसाची. चला मस्त रेडी रेडी टू it. आज मी करणार आहे काळ्या तिळाची चटणी, कारळ्याची चटणी. आणि पाहू शकता हे मी स्वच्छ निवडून घेतलेत, याच्यामध्ये बरीच खर वगैरे असते, त्याच्यामुळे हे व्यवस्थित निवडून घ्यायचं असतं. आता मस्त आपण चटणी करणार आहोत. भरपूर लसूण घालायचं याच्यामध्ये आणि हे कारळे जे आहेत ना ते छान भाजून घ्यायला लागतात. याच्यामध्ये पांढरे तीळसुद्धा घालतात, थोडंसं खोबरं, धणे सगळं भाजून घ्यायचं असतं. आता मस्त करताना आपण पाहूयात. आता हे स्वच्छ निवडून झालेलं आहे, चला आता आपण हे भाजूयात. गावावरून येताना बऱ्याच भाज्या आणल्या होत्या. चला तर आता मेथी निवडून घेऊया आणि स्वयंपाकाला लागूया लगेच. गावावरून आल्यावरती चमचमीत अशी आता मस्त स्वयंपाक केलेलाच आहे मी. मेथीची भाजी, बिरड्याची म्हणजे वालाची भाजी आणि त्याच्यासोबत करते बाजरीच्या भाकरी. तर पहा, आणि वरण भात तर झालेलाच आहे. हे पहा मेथी शिजते इथे. शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर आपण घालू शकतो. पाणी आटवून घेऊया आधी. इथे मस्त साधं वरण आहे. भात भात पण आम्ही पातेल्यामध्येच घालतो आणि हे जे लालसर दिसतंय ते आम्ही काळं मीठ वापरतो त्याच्यामुळे. आणि ही आहे बिरड्याची भाजी. आणि पहा मेथीची भाजी पण झालेली आहे. थोडीसा शेंगदाण्याचा कूट घातला ना की काही काही भाजी कडसर असते तर तिचा कडवटपणा पण शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे जातो. पण खरं तर कडवट जी मेथीची भाजी असते ना तीच चांगली असते औषधी असं म्हणतात. पण बऱ्याच जणांना वाटतं की केमिकलमुळं आहे की काय असं आजकाल, पण असेल पण तसं. पण पहा मस्त अशी भाजीसुद्धा झाली आहे. असा मस्त जेवणाचा आजचा बेत आहे. आणि पहा बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. मी मुद्दाम छोट्या छोट्या भाकरी केलेल्या आहेत कारण मुलांना चपाती लागते, तर भाकरी संपून जातील म्हणून छोट्या छोट्याच केल्या. काकडी, कांदा, टोमॅटो पण चिरून घेते आणि जेवायला वाढते. आणि गावावरून येता येताच आम्ही पहा माझ्या लेकीला घ्यायचे होते शूज.
तेव्हा आरशात पण पहा.
तर पहा तिला मस्त स्पार्क्सचे आम्ही शूज घेतलेले आहेत. आणि आता थंडी गारठ्याचे असे पॅक शूजच चांगले, तर तिला जो आवडेल तो घेतलेला आहे आम्ही.
आता कोणता छान दिसतोय तो का
तिला ब्लॅक कलरच हवा होता. तर पहा ती दोन्ही छान म्हणत होती, पण तिला फायनली ब्लॅकच हवा होता आणि तोच घेतलाय.
अगं पण ही चॉईस एकच करायचंय ना.
तीही झाली खुश. तर असा होता आजचा आमचा व्लॉग.
थांब, दुसरा आणू देतात दादांना.
आणि आता पहा तिचे शूज. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा बघा, तिला तोच आवडलाय, बोलली ना, तो ब्लॅकच आवडलाय.
बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.
घे ब्लॅकच.